हॅलो, नमस्ते. इयत्ता दहावी. आज आपल्याला practice set 1.1 मधलं फोर्थ एक्झाम्पल्स राहून गेलेलं आहे बाळांनो. फोर्थ एक्झाम्पल पाहूया. प्लस आपल्याला प्रॉपर्टीज घेणं फार महत्वाचं आहे. Basic proportionality theorem, BPT theorem म्हटलं जातं त्याला शॉर्ट फॉर्म मध्ये. Converse of proportionality theorem, three parallel lines when two bisector intersect, हे थेरम हे फार महत्वाचे आहेत, कारण याच्यावरून आपल्याला गणित विचारली जातात बाळांनो. तर आपण ते राहिलेलं गणित चौथं आणि ह्या गुणधर्मांचा अभ्यास करणार आहोत आज. आणि न विसरता 1 तारखेपासून जॉईन व्हा बाळांनो. आणि डायरेक्ट लाईव्ह तास मी घेतल्यामुळे तुमचा हा फायदा होणार आहे की तुम्हाला जे काय कळलं नाही ते पुन्हा मला विचारता येईल आणि मी तुम्हाला व्यवस्थित समजून देईल. आणि आवडत असेल तर कमेंट्स करत चला बाळांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत चला. चला तर मग क्वेश्चन नंबर 4 काय विचारलेला आहे? Question number 4 practice set 1.1. The adjoining figure PQ perpendicular BC and AD perpendicular BC, then the find following ratios. Ratio शोधून काढायला सांगितलेले आहेत आपल्याला. Start we draw figure. A B C, A B C, A B C, P Q B. First, area of triangle PQB. First, area of triangle PQB divided by area of triangle PQB divided by area of triangle PBC.
PBC हे गुणोत्तर काढायला सांगितलेलं आहे. याच्यामध्ये कोणत्याही किमती दिलेल्या नाही. आपण पहिल्यापासून पाहिलेलं आहे ना, कोणकोणते आपण प्रॉपर्टीज पाहिल्या. When the base are equal, corresponding ratios are depend upon the height. When the height is common, the ratio, corresponding ratios depend upon the base. When the difference are base and height depend upon the one half base into height, one half base into height. Their areas depend upon the base into height, base into height. हे दिलेलं गुणोत्तर त्यापैकी कोणत्या गुणधर्मामध्ये बसते हे पाहायचंय बाळांनो. एरिया ऑफ ट्रायंगल PQB कुठं आहे बघा. Area of triangle PQB, area of triangle PQB हा आहे PQB, हा ट्रायंगल PQB आहे, हा ट्रायंगल PQB आणि त्याच्या सोबतीला दिलेला आहे ट्रायंगल PBC. PBC म्हणजे हा मोठा आहे, कोणता? हा पॉइंट P, हा B आणि हा C, हा PBC हा मोठा ट्रायंगल आहे. या दोन ट्रायंगल्स विचार करता याच्यामध्ये कॉमन काय आहे हे पहिल्यांदा पाहिलं पाहिजे. PBQ याचा बेस BQ आहे, हाईट PQ आहे. PBC याची हाईट PQ आहे, बेस त्याचा BC आहे. कॉमन काय आहे? हे इक्वल हाईट ट्रायंगल्स आहेत. Triangle PQB and triangle BPC having equal height triangle. Therefore, their areas depend upon corresponding their bases. Area of triangle, answer, area of triangle PQB and triangle PBC divided by triangle area of triangle PBC is equal to common PQ height आहे, PBQ triangle चा बेस कोणता आहे? BQ आणि PBC चा बेस कोणता आहे? BC. Triangle having equal height किंवा equal height triangle.
Having equal height triangle हे द्यायला लागतं. Equal height triangle, having equal height triangle, therefore BQ upon BC their base. दुसरा क्वेश्चन विचारलेला आहे आपल्याला, दुसरा खडा विचारलेला आहे area of triangle PBC, area of triangle PBC divided by area of triangle ABC. पहा PBC कुठे आहे? PBC, PBC कुठे आहे? PBC, PBC हा मोठा आताच वाचलेला आहे ना, PBC नाही वाचला. PBC या PBC मध्ये हाईट ही PQ आहे, बेस हा BC आहे. ABC बघा, हा ट्रायंगल ABC, ABC मध्ये बेस BC आहे, हाईट AD आहे. आणि एकदा बघा PBC हा ट्रायंगल PBC याच्यामध्ये बेस BC, दुसरा ABC याच्यामध्ये बेस BC, म्हणजे हे हॅव्हिंग इक्वल बेस ट्रायंगल आहे, इक्वल बेस ट्रायंगल. मग PBC ची हाईट PBC, हा PBC याची हाईट कोणती? PQ, कारण हे कशावर डिपेंड असणार आहे? उंचीवर. ABC, ABC height कोणती आहे? AD. काय लिहायचं? हॅव्हिंग इक्वल, इथं काय आहे आता? इक्वल बेस ट्रायंगल. हे इक्वल बेस ट्रायंगल्स आहेत, म्हणजे डिपेंड अपॉन their height. तिसरा क्वेश्चन विचारलेला आहे आपल्याला बघा, तिसरा क्वेश्चन आहे यातला area of triangle ABC, area of triangle ABC divided by area of triangle ADC. बघा ABC, ABC मध्ये माहिती आहे आपल्याला हाईट BC आहे, सॉरी हाईट AD आहे आणि बेस BC आहे. ADC हा ADC याच्यामध्ये हाईट AD आहे आणि बेस DC आहे, म्हणजे हे कसले आहेत? इक्वल हाईट ट्रायंगल आहे, depend upon their bases. ABC, ABC चा बेस कोणता? BC. आणि ADC, ADC याचा बेस कोणता? DC. Having इक्वल कसले? हाईट इक्वल आहे त्यांची. ट्रायंगल आहे ना. एबीसी ची हाईट कोणती? एडीच. आणि एडीसी ची हाईट कोणती? एडीच. चार एक एक मार्कासाठी हे दिलं जाईल बाळांनो क्वेश्चन. चौथा आहे area of triangle ADC. Area of triangle ADC divided by area of triangle PQC. बघा आता ADC याच्यामध्ये height AD, base DC, PQC याच्यामध्ये बेस QC, height PQ दोन्हीही डिफरंट आहे. इक्वल आहेत का? नाही. मग ADC ची 1/2 बेस इंटू हाईट असं लिहिलं पाहिजे. बेस कोणता आहे? DC. ADC चा बेस DC आणि हाईट कोणती आहे? AD. Divided by PQC. PQC याचा बेस कोणता आहे? QC आणि हाईट कोणती आहे? PQ. Different, having different base, different height and different base triangle, having different base and different height triangle. Different base and different height triangles are therefore base into height, base into height असं लिहिलं. चला ADC चा बेस DC आणि.